आणि हे आहे माझं चाळीतलं छोटंसं घर. Hall, bedroom, kitchen with toilet bathroom हे सगळं बारा बाय आठच्या रूममध्ये आहे माझ्या चाळीतलं घर. तुम्ही पाहू शकता, अशा उभ्या उभ्याच लगेच सगळं घर दिसेल तुम्हाला. Home tour. नमस्कार, मी Harshada Mhatre आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत माझं चाळीतलं घर. चला तर आता आपण पाहूया. हे बघा, हे आपलं हे माझं घर आहे. आतमध्ये दाखवते. आता हे सेफ्टी डोअर लावलं आहे, ते आता उघडून आपण आतमध्ये जाऊया. तर आता आपण आतमध्ये जाऊया. हे आपलं बल्ब आहे रात्री लावायला. शुभ लाभ. इथून आपले रूम चालू होते. ही शिडी आहे आपली. हे आपलं घर. हा इथे वरती पंखा ठेवला आहे आपला. हा टेबल आहे फोल्डिंगचा. हे जागे अभावी म्हणजे जेवढी जागेत आपलं बसेल तसं सगळं अरेंजमेंट केलेली आहे. हा कपाट. हे माझं देवघर. गणपती बाप्पा मोरया. हा दिवा आहे ना, तर दिव्याच्या वरती ते झाकण आहे, त्याच्यामध्ये काय केलं, कापूर ठेवला ना, दिवा जो पेटत असतो ना, कापराचा मस्त असा सुगंध दरवळतो आपल्या घरामध्ये. टी व्ही, त्याच्यानंतर बेड आपला. आणि हे सार्थकच्या चॉईसने इथे असं पेंटिंग लावलेलं आहे. लगेच आपलं फ्रीज. छत्रपती शिवाजी महाराज की जय. इथे पंखा आहे छोटासा किचनमध्ये हवा लागण्यासाठी. आणि हे आहे माझं किचन डिपार्टमेंट. ही मांडणी, भांडी जेवढी आता उपयोगात लागतात ना तेवढीच ठेवलेली आहे, बाकी सगळी माळ्यावर ठेवलेली आहेत. हा मडका आहे आपला, तांब्याचा मडका आहे हा.
आणि हा आपला मातीचा मडका पाणी पिण्यासाठी. आणि याला मी कपडा लावला आहे, कारण कसं आता उन्हाळा आहे ना, मग पाणी असं गार आणि त्याच्यावरती पाणी आपण ओतत राहायचं असं, म्हणजे सुकला ना की ओतायचं पाणी, मग ते गार राहतं. आता आपण किचनमधून बाहेर निघूया. आणि आता हे हे बघा, हे किचन आणि हे आता आपलं बाथरूम आहे. बाथरूममध्ये बघूया, हे बघा, हा एक्झॉस्ट फॅन, हे पाईप आहे आणि हे आरसा लावला आहे छोटासा. दरवाजा, कारण पडद्याच्या मागे ना चपलेचा स्टँड आहे त्याच्यामुळे. हा आहे आपला हॉल आणि बेड आहे, तो सोफा कम बेड आहे. तो खेचला ना की पूर्ण सहा बाय सहाचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने ना आम्ही खेचतो, मग तो इथपर्यंत येतो असा. हे बघा, इथपर्यंत ही लादी ज्या कॉ दिसते ना, इथपर्यंत येतो. म्हणजे हे झालं आपलं बेडरूम आणि हे झालं बेडरूम आणि हे आहे आपलं किचन विथ टॉयलेट बाथरूम. माझं हे चाळीतलं घर तुम्हाला कसं वाटलं ते नक्की मला कमेंटमध्ये कळवा आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि एक सांगायचं म्हणजे चाळीतली मजा ही कुठेच येत नाही.